माझे वडील जाऊन आज जवळजवळ 12-13 वर्ष झाली, त्यामुळे खूप कमाल आठवण आहे. I miss my father like anything. तर त्या दिवशी त्यांनी क्लीन शेव केली आणि ही सरप्राईज मी मम्मा करून, तर आमच्या दोघांचा त्यावेळेस काढलेला फोटो आहे हा. तर म्हणजे त्यांनीच उलट कॅप्शन दिली होती एका वाढदिवसाची पोस्ट की खळ्यांपासून केसांपर्यंत आपण दोघं कसे सारखे आहोत. वनिता एक अतिशय गोड आणि मस्त खट्याळ मुलगी आहे, त्यामुळे तिचं आणि माझं मी बऱ्याचदा गप ग असंच म्हणत असते, नको ग वने असं म्हणत असते.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली shubhvivah या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे रागिनी म्हणजेच vishakha ताई. ताई, कशी आहेस?
मी मस्त मजेत आहे, खूप छान.
बरं ताई, कॅप्शन the picture हा सेगमेंट आहे जिथे तुझे काही जुने आणि छान फोटोज आहेत. सो तुला त्याला नव्याने कॅप्शन द्यायचं आहे आणि तेव्हा काय घडलं होतं किंवा काही किस्से असतील तर ते सांगायचे. सो रेडी आहेस?
बरं बरं.
पहिलाच फोटो आहे हा.
ओके, हा फोटो मी आणि माझ्या एका मैत्रिणी लतिकानी आम्ही डान्स परफॉर्म केला होता जोगवा, त्यावेळेस तो काढलेला फोटो आहे. आणि मी असं ठरवलं त्यावेळेस की यार दर 4 महिन्यांनी एक तरी असं गाणं शूट करूया, पण 2च गाणी झाली, त्याच्यानंतर काही झालेलं नाही. आणि डान्स is my passion असं म्हणूया की त्यावेळेस म्हणजे त्यावेळेस पण असं ठरवलं होतं की अरे नाचूया तर, पण आता परत मागे पडलंय. तर पुन्हा आता तू या फोटोनी मला आठवण करून दिलीस की vishakha हे आपलं काम बाकी आहे, तिसरं गाणं येऊ घातलंय.
या फोटोला काय कॅप्शन द्यायला आवडेल?
कॅप्शन म्हणजे काय? कॅप्शन म्हणजे मला अर्थ म्हणजे कळला नाही. लाईन हवे का त्याला तुला?
हां, कॅप्शन आपण पोस्ट करताना जे देतो ना तसं.
खबरदार.
<laughs> बरं, नेक्स्ट आहे हा.
ओके. हा माझा आणि माझ्या भावाचा फोटो आहे. ती मागे अशी गजरा एक पोनी बांधून जी डोकावते ती मी आहे आणि माझे बाबा आहेत ते, ज्यांना मी नाना म्हणायचे.
ओ,
त्यामुळे खूप मला वाटतं हा 5वी 6वीच्या दरम्यानचा फोटो आहे आणि वडिलांबरोबरचा आहे. माझे वडील जाऊन आज जवळजवळ 12-13 वर्ष झाली, त्यामुळे खूप कमाल आठवण आहे. I miss my father like anything.
या फोटोला एखादा कॅप्शन काय देशील?
काय, I miss you नाना.
बरं, नेक्स्ट आहे हा फोटो.
हा माझा आणि माझ्या लेकाचा फोटो आहे. जेव्हा त्यांनी माझं असं म्हणणं असायचं आहे अजूनही की अभिनय यार क्लीन शेव कर, तू छान दिसशील, तू का सगळी दाढी वाढून ठेवतोस, तुम्हाला अजिबात आवडत नाही, पप्प्या बिप्प्या घेता येत नाही, सगळी दाढी लागते, असं मी त्याला सारखं म्हणत असते. तर त्या दिवशी त्यांनी क्लीन शेव केली आणि ही सरप्राईज मी मम्मा करून, तर आमच्या दोघांचा त्यावेळेस काढलेला फोटो आहे हा. तर म्हणजे त्यांनीच उलट कॅप्शन दिली होती एका वाढदिवसाची पोस्ट की खळ्यांपासून केसांपर्यंत आपण दोघं कसे सारखे आहोत.
वाव,
तर ॲक्चुअली त्याच्या पण दोन्ही गालावर खळ्या आहेत, माझ्या पण आहेत. तर तो तो फोटो असा आहे की केस केस पण एकत्र झालेत, खळी टू खळी गाल. तर आमचे बरेचसे फीचर्स सेम आहेत.
सेम आहे.
थोडा तो बाबा पण आहे, थोडा मी पण आहे. त्याच्यामुळे असा तो फोटो आहे. त्यावेळेस अशी ती आठवण आहे खरं तर, की नुकतंच क्लीन शेव्ह केलेलं माझं कार्टं.
<laughs> भन्नाट कॅप्शन आहे.
<laughs>
बरं, नेक्स्ट फोटो आहे हा आणि हा सुद्धा खूप गोड आणि जुना.
अरे खूपच जुना, माझ्या लग्नातला फोटो आहे हा. आठवण म्हणजे आता बघ, तू असं म्हणशील की तू एवढं शालू वगैरे नेसला आहे आणि महेश म्हणजे माझा नवरा साधा शर्ट पॅन्टमध्ये कसा काय, तर त्याच्यावर एक सुंदर कोट होता.
हां.
तर ते फॅड होते ना ते, नाही का, ते नवऱ्याला उचलून धरायचं आणि मग त्याचे शूज पळवायचे फिल्मचं गं.
हां, हां, हां. हो, हो, हो.
तर माझ्या भावंडांनी ते शूज पळवायच्या नादात माझ्या नवऱ्याचा कोट फाडला होता. <laughs> त्यामुळे तो खूप रागावला होता. मला नाही घालायचा कोट असं म्हणून त्यांनी कोट घातलाच नाही शेवटपर्यंत. बरं नंतर मी बघितलं, फाटला म्हणजे काय की बटणं फक्त तुटली होती. म्हटलं ठीक आहे यार, घालायचा होता ना तू. तर नाही तर नाहीच घातला त्याने. तर त्या त्या तो किस्सा असा झाला होता की म्हणून त्याच्या अंगावर तो कोट नव्हता. आणि त्या फोटोमध्ये मी बघशील तर किती सावळी आणि अशी कशी गावंढळ अशी गावातली वाटते.
नाही, गोड आहे.
पण गोड होता, म्हणजे आहे रादर तो फोटो. मला खूपच आठवणी आहेत त्याच्यामागे लग्नातल्या अनेक. आणि तो दिवस न विसरण्यासारखा आहे ज्या दिवशी लग्न झालं, कारण माझं आणि महेशचं लव्ह मॅरेज, त्यामुळे आधीची 4 वर्ष अफेअरची आणि मग नंतर लग्न झालं बुवा, तो एक गोष्ट होती.
बरं, नेक्स्ट फोटोकडे वळूयात आणि
हे येडं आहे आमचं. <chuckles> आम्ही दोन्ही वेड्या वेड्या असं म्हटलं तरी चालेल. वनिता एक अतिशय गोड आणि मस्त खट्याळ मुलगी आहे. त्यामुळे तिचं आणि माझं, मी बऱ्याचदा गप गं असंच म्हणत असते. नको गं वने असं म्हणत असते. फार त्रास देते आणि फार धुमाकूळ घालत असते. त्यामुळे तो सेटवर काढलेला, आम्ही जेव्हा दोन्ही लहान मुलींची कामं केली होती, ती वेगळ्या वेगळ्या एपिसोडमध्ये, तर त्यावेळेस तो काढलेला फोटो आहे. So I love Vanita, love you बाळा.
<chuckles> बरं, आता नेक्स्ट आणि हा सुद्धा फार महत्वाचा फोटो आहे खरं तर.
हो, हो, हो. <chuckles> हा समीर बरोबरचा फोटो आहे. आम्ही एका मला वाटतं हा ती शो येतोय आता 4 दिवस राहिले वगैरे प्रोमो करतो ना, त्यावेळेस त्या दिवशी काढलेला फोटो आहे हा प्रोमोचा. समीर बरोबर गेली हास्य जत्रेमध्ये मला वाटतं मी सलग 2-3 वर्ष काम केलं. तर फारच मजा आली. तो प्रवास सगळाच ग्रेट होता. म्हणजे दररोज त्याचं लिखाणाच्या बाबतीत म्हटलं तर कौतुक आहे त्याचं, की दरवेळेस वेगवेगळं काहीतरी शोधून काढणं, त्यात वेगवेगळ्या वन लाईनर्स छान भरणं, कॅरेक्टरला काय उभारी देता येईल याचा विचार करणं आणि बऱ्याचदा स्क्रिप्ट आदल्या दिवशी त्याची सगळी रेडी असायची. मग आल्यावर आम्ही वाचन करून मग सरांकडे OPDमध्ये गेल्यावर सर जे सांगतील ते पुन्हा तो टाईप करायचा. कंटाळा नाही कधी की तू तुझं लिहून घे. नाही, नाही, मी देतो तुला लिहून सगळं. मग तो पुन्हा नव्यानं सगळी स्क्रिप्ट मांडायचा, पुन्हा सगळं नव्यानं लिहून काढायचो आम्ही आणि मग ती रेडी गरम-गरम स्क्रिप्ट मला हातात रात्री जाताना मिळायची. मग जाताना पुन्हा 2-3दा वाचायचो. हे सगळ्या गोष्टी ना न विसरण्यासारख्या आहेत आणि अतिशय हुशार आणि कामाच्या प्रती प्रचंड निष्ठा असलेला आणि हरहुन्नरी कलाकार आहे असं म्हणूया समीरबद्दल. आणि आमची केमिस्ट्री कमाल जुळली होती. मी कायम म्हणते की तोही अत्यंत प्रोफेशनल आहे, मी सुद्धा अत्यंत प्रोफेशनल आहे. बघ, केमिस्ट्री वगैरे सगळं वेगळं, पण तोही त्याचं काम अतिशय चोख करायचा, मी सुद्धा माझं काम अतिशय. त्यामुळे ते गिव्ह अँड टेक, ते ॲक्शन रिॲक्शनचा तो लपंडाव का म्हणूया की ज्या पाहिजे त्या दाखवायच्या, ज्या नको त्या नाही दाखवायच्या रिॲक्शन्स ॲज अन ॲक्टर, की त्याला त्याच्या कॅरेक्टरसाठी काय गरजेच्या आहेत त्या तशा रिॲक्शन शो करायच्या. तर हा सगळा खेळ फार छान जमला होता, कारण आम्ही खूप ओतून, जीव ओतून काम करायचो. त्यामुळे काय म्हणूया, केमिस्ट्री, गुड केमिस्ट्री.
अगदीच. Thank you so much. खूप छान फोटोज होते आणि खूप छान किस्से, गोष्टी तू सांगितल्यास. फक्त तुला हे सगळे फोटोज पाहून कसं वाटलं ते सांग.
नॉस्टॅल्जिक झाले मी. तर वडिलांचा फोटो बघून तर मला फारच काय म्हणूया छान वाटलं आणि thank you हे पुन्हा डान्सचा फोटो दाखवल्यामुळे मला असं की हे काम राहिले आपलं. सो thanks. वनिताला पण खूप दिवसांनी, समाजबरोबर पण अनेक दिवसांनी फोटो पाहिला, त्यामुळे मजा आली. Thank you.
Thank you so much. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.